बापा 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 बापा, काय येणार आहे का कोणी आज पाहुणे घेऊन येणार आहेत का? रसगुल्ले कोण आणले?
अहो मीच केले ना घरी. कसे झाले सांगा ना. <laughs> आम्ही खाल्ले तसे मस्त झाले, पण तुम्हाला आवडले का सांगा. आणि पालक पनीर कसं झालं सांगा. सिक्रेट आणि स्पेशल रश्मीची रेसिपी आहे म्हटलं ती.
हा मग तर खायचं कामच नाही.
काय म्हटलं?
नाही नाही, मी असं म्हटलं मग मग काय खायचं काम आहे तसंच सांगतो मी. मस्त झाली. आता तू बनवली तुझी रेसिपी म्हणजे काय पाहा लागते, फोटोज काढून घ्या लागते, खाल्ल्यावर देव जाणे.
अहो खाऊन तर पहा, आम्ही तर फोटो काढले पण. <laughs> माहिती आहे का रसगुल्ले इतके मस्त झाले, मार्केटपेक्षा चांगले झाले, वेगळे झाले थोडेसे. मार्केटचे खूपच असे लुलुबुलू असतात, हे ना थोडेसे असे हार्ड झाले, म्हणजे हार्ड नाही झाले, कडक नाही झाले बरं, पण असे मस्त झाले. मार्केटचे लयच असतात कसे तरी.
हार्ड झाले तोंडानं सांगून राहिली म्हणजे कळत तर नाहीत, म्हणजे हातानं तुटते का चाकू गिकू दे ना मग.
जा ना हो, खाऊन तर पहा, नावच ठेवता. किती छान ताट सजवलं मी. पप्पांना पण असंच दिलं होतं म्हटलं मस्त सजवून. पप्पांनी तर माझं खूप कौतुक केलं. पप्पा नेहमी माझं कौतुक करतात. या घरात फक्त तुम्हीच माझं काही कौतुक करत नाही.
हा ते नाही माहित आहे, चांगलं म्हटलं तर बरं, उद्या काही ना काही बनीन तरी. हम्म, बरं आहे. हम्म, दिसून तर चांगलं राहिलं, अशी नाही चांगलं अन्नाला नाव नाही ठेवत मी, पण धगधग होती. रश्मीनं बनवलं म्हटलं की जरसं धगधग होते मला. बरं विशेष काय, पालक पनीर, पालक पकोडे.
मी कशाला सांगू तुमच्या आवडीचं आहे. अहो असं काही नाही तुमच्या आवडीचं आहे म्हणून, पण पालक खूप स्वस्त झाला, भरपूर पालक आणला होता पप्पांनी. मग म्हटलं काय करावं, तर चला म्हटलं आता पालकाच्याच पदार्थ बनवायचे. <laughs> तुम्हाला पण आवडतात ना.
रवी काहीतरी खिसा गरम होते तुला. सकाळी तुला पालकाचे पकोडे भेटले, संध्याकाळी तुला पालकाचं पनीर भेटलं, एवढं मोठं ताट भेटलं, काहीतरी डाळ शिजून राहिली काय, पण आता काही तर नाही पाहिजे इले, काही सांगताच नाही तिचं.
आता का विचारच करता त्या ताटाच्या इकडे पाहता का जेवताई?
अरे जेवतो ना मी, पाहून राहिलो किती सुंदर बनवलं, किती मेहनत केली तू.
<laughs> Thank you. माहिती आहे का मी तीन वाजतापासून लागली होती स्वयंपाकाला, आत्ता स्वयंपाक झाला माझा, थोडा वेळ झाला. <laughs> रसगुल्ले तर मस्त झाले.
अरे बाई मोहिनी कुठे गेली?
हा दादा, ताई वर असतील, या ना जेवायला वाढते ना मी.
वाढतं का मग? वाढ बरोबर.
हा दादा बसा.
का रे तू तर आज मीटिंगला चालला होता ना? अरे तो आलाच नाही, बंद चेक करायला का आता डबलच्या पर्यंत त्यांना फोन केला ना, मी सांगतो त्याला मला टाइम नाही. तीन खेप झालं हो हो करते आणि पाकलासारखा वेळेवर फोन करते, आज माझं होत नाही. तिकडे लोक रिकामे आहेत काय? आता त्याचा फोन येऊ दे, त्याला सांगतो मी असं त्याला हिंडवतो आता, त्याला अपॉइंटमेंट देतच नाही, वेळ नाही म्हणतो मला. हो हो करतो त्याच्यासारखं, आणि मी त्याला वेळेवर फोन करून सांगतो की माझं जमत नाही. मॅडच मारून राहिला का? तिसरा टाइम आहे हा, असंच ते का कुठं काही काही शब्दाले मान, काही काही लोक का रिकामे आहेत काय? ना ते जरा सटकेला दिसते, मागच्या वेळेस त्यानं असंच केलं पाहिलं का? पहिले म्हणे ऑर्डर म्हणे एकतीस बॉटलची, मग म्हणे की नाही नाही अं, आता वीसच करा आणि मग म्हणे दहाच करा. पागलासारखा करते तो. तुला म्हणतो त्याच्यासोबत डीलच नको करू काय, तर तूही त्याला सोडत नाहीस. अरे रवी, तसं नसते. क्लायंट कसाही असो, मॅट असो, धडा असो, क्लायंट हा क्लायंट असते बाबू, त्याला सोडता नाही येत. कसं असते, त्याच्या संग तीन क्लायंट आणते आणि तो दुसरे, असं असते ते. त्याला एकाला हँडल केला की तो तिघाईले आणते ना, तोच आपला फायदा. त्याची मार्केटमध्ये ओळख आहे चांगली, तर त्याच्या यानं कसं आपल्याला अजून क्लायंट भेटतात. ते दोन ते त्यानं आणले ते मागच्या वेळेस पाहिलं नाही का ते ते दोन त्याचे मित्र, मग असं असतेच ते. वाढणं वा, तू का का गप्पा लोक उभीच राहतं का?
हा, हो वाढते ना.
काय बास, काय आहे का घरी काही कोणाचा काही बर्थडे गिड्डे काही आहे का नाही? हे एवढं सगळं बोलव बनवलं म्हणून विचारून राहिलो.
<laughs> नाही नाही दादा, काही बड्डे गिड्डे नाही कोणाचा, तसंच बनवलं.
हो, असं असं. नाही, मला वाटलं की काय माझं लक्ष नशील. <laughs> रश्मी, पाणी देतो.
हो.
हम्म रश्मी, पालक पनीर मस्त झालं बाई.
<laughs> Thank you दादा. येईना अजून सांगितलं नाही मला कसं झालं.
अरे दादाने सांगितलं ना, चांगलंच झालं. आता का घरातल्या प्रत्येकाला सांगायला लागते का चांगलं झालं, चांगलं झालं, मस्त झालं. हे रसगुल्ले बरे केले ते, बाहेरचे भल्ले कडक असतात, लय सॉफ्ट असतात ले का ते, तोंडात गेल्या गेल्या विरघडतात. हे आपल्या घरचे बरे असे दातानं तोडाही लागतात आणि दातानं चावाही लागतात. बरे आहे ते रसगुल्ले, कडक कडक मस्त झाले.
पा दादा कशी नावं ठेवतात. आता काय मार्केट सारखंच होत असते काय? थोडंसं होते, पण दिसायला चांगले झाले की नाही बरं?
मस्त मस्त दिसून राहिले बाई. ते चालतेच आहे ते, ते लोक परफेक्ट असतात, ते रोजचं काम आहे, पण मस्त झाले बाई.
हा, असं करत असतात कौतुक. पाव तुम्हाला तर काही येतच नाही, खोटा काढणं येतात फक्त. कडक झाले आणि दाताना चावा लागतात आणि धमकवते. चांगले झाले ना दादा?
मस्त.
आणखी घ्या, भरपूर आहेत.
अरे नाही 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 नाही, बस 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 झाले, बस झाले. हे हे, राहू दे ते, उद्या गिद्या खाता येतात. काहून घे ना आता, मस्त झाली मस्त झाली करून राहिला तर घे ना मग. हा? अरे मनात लागते तसं ते, एवढी मेहनत करतात ले का काही बोलते काय.
काय हो, आज लवकर येतो म्हणत, मी सगळं करून ठेवलं, अजून आलेच नाही. मम्मी, तर माझा घरचा ड्रेस कुठे ठेवला? अरे बाळा, तिथंच आहे ना ठेवलेला, तुझ्या बेडवरच ठेवलाय ना. धुतला होता, वाळला तर बघ, मी घडी पण नाही गेली, तसाच आणून ठेवलेला आहे, तिथेच आहे तुझ्या बेडवरती. हा दिसला मम्मी, मी कबर्ड मध्ये शोधत होती, <laughs> दिसला. मम्मी, मला भूक लागली ना वाढणार. मम्मी, मी आज ट्युशनला नाही जाणार. का बरं ट्युशनला का बरं नाही जाणार? मम्मी, आज माझा खूप सारा होमवर्क आहे, मला होमवर्क करायला खूप वेळ लागणार आहे. मग ट्युशनला गेले की मग माझं होमवर्कच होत नाही आणि परत ट्युशनचे टीचर परत होमवर्क देतात, मग ते होमवर्क, स्कूलचं होमवर्क खूप सारं होते. हा, असं थोडी असतं बेटा, स्कूलचं होमवर्क स्कूलचं होमवर्क, ट्युशनला जाच लागत असते. मग आता जेवण कर पटकन आणि होमवर्क करून घे, ट्युशन नाही पडायची बाबा. आता टीचर एवढे एक्स्ट्रा क्लासेस घेत आहेत, मग ते किती सारं शिकवतील, तुझं सगळं राहून जाईल ना मग. जाऊ दे ना ग मम्मी, ते टीचर खूप दहा दहा वाजेपर्यंत बसवतात. तू बघितलं नाही का काल दहा वाजेपर्यंत बसवलं आम्हाला, आणि बोर होते मग, मला झोप पण येते. आम्ही काय दहावीत गेलो का दहा वाजेपर्यंत बसवायला?
तसं थोडी असते बेटा. आता तुमचा सिलेबस मागे राहिला, टीचर सोबत बोलली ना मी काल, तर टीचरने सांगितलं ना. मग तसं नसते, टीचर शिकवतात ते सगळं शिकून घेतलं पाहिजे.
अरे मम्मी, तुला नाही माहिती, त्या टीचरचं जर ऐकलं ना तर त्यात अं, दिवसभर आम्हाला त्याच्याच घरी बसवतील. रिद्धी पण नाही जाणार आहे, रुची पण नाही जाणार आहे, मी पण नाही जाणार आहे. आणि ट्युशन मधल्या बाकीच्या मुलींना पण आम्ही म्हटलं येऊच नका, येऊच नका. मग टीचर कोणाला शिकवतात तर पाहू आपण. आम्ही सर्व मिळून ट्युशन वरती बॅन टाकला, बॅन जाणारच नाहीये.
असं चालले मोठे बँड टाकणारे. चला मग करा अभ्यास करा, एवढी बडबड करेपर्यंत जेवण होते आणि लगेच होमवर्क करून घे ट्युशनचं तुझं, स्कूलचं, हा मग ट्युशनला चालली जा.
मग मी ट्युशनचा होमवर्क करणार नाही.
नको करू, उद्या शाळेतून आल्यावर करतो.
हा, मग मग उद्या स्कूलचं होमवर्क असं थोडी आहे, स्कूलवाले तर रोज होमवर्क देतात.
मग बेटा करावंच लागणार आहे ना.
ट्युशन टीचर बीमारच पडो. आज तिला रात्री खूप सारं पोट दुखो, आज तिला संडासच लागो, नाही तिला ताप येऊ, भयानक ताप येऊन जाऊ. तिनेच सांगू की ट्युशन नाही आहे, म्हणजे मम्मी मला घरी तरी राहू देईन, नाही तर मम्मी मला ट्युशनलाही पाठवते, स्कूललाही पाठवते. एवढं सगळं होमवर्क करून करून माझा माझा छोटासा जीव अं, बेजार होतो.
चल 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 बस इथं, मी तुला वाढवून देते.
थांब, पप्पाला येऊ दे, पप्पा येणार आहे ना, मग पप्पा आप सोबतच जेवूया.
अगं तुझ्या पप्पाला वेळ लागेल, मग तुझं होमवर्क राहिले ना, त्या मग तू होमवर्क कर.
नाही, मला भूक लागली. भुकीमुळे माझ्या हाताला अशक्तपणा आला, माझा हात हलत पण नाही आहे. बघ बघ, असाच आहे, स्ट्रेट स्ट्रेट आहे, त्याला त्याच्यात एनर्जीच नाही आहे. मग मी होमवर्क कसं काय करू? पप्पा आले की मग मी जेवण करणार, मग माझ्या अंगात एनर्जी येणार, मग त्या एनर्जीमुळे माझा हात हलणार, मग हात हलला की मी लिहू शकणार, मग माझं होमवर्क होणार.
Rani.
No mummy, I am very tired.
Rani ना अभ्यासाला खूप हे करून राहिली आता.
अरे काय रे बा, दरवाजा उघडाच होता.
पप्पा मी आताच आली ना, तर मीच ठेवला, लोटलेलाच होता, आतमधून काडी लावलीच नाही. आताच आली ना मी, इथेच आहे म्हणून.
आले वाटते बाई, चल भाज्या गरम करते पटकन.
पप्पा चला लवकर फ्रेश व्हा, आपल्याला जेवण करायचं आहे.
<laughs>
ओके बेटा, भूक लागली राणीला.
वाव, हे तर सगळं हॉटेल सारखंच वाटून राहिलं.
तुला जिरा राईस आवडते ना, बघ मग मी तसंच केला, बटर पण पनीर हो ना.
बापा बीमार पडसान ना म्हणा, एवढं स्वयंपाक करसान तर भाजी भाकर करणं जीवावर येते. आज बटर पनीर.
<laughs> कसं झालं?
ठीक झाला.
एवढ्या मेहनतीने केला तर असं नाही म्हणतात की चांगला झाला.
मम्मी खूप छान, मस्त. मम्मी आपल्या इथे ना आता रोज असंच बनवत जा, पूर्ण पूर्ण हॉटेल सारखं.
<laughs> राणीला आवडते ना? राणीच्या पप्पांना नाही आवडलं वाटते.
अपेक्षा नाही आहे ना मला की उद्या भाजी भाकर भेटीन का आणा बाहेरून, चला हॉटेलमध्ये जेवायले, माझ्याच्याने होतच नाही असं काही आहे. एक दिवस खाल्ल्यानं थोडी माणसाचं होत असते. ठीक आहे, चांगलं बनलं, चांगलं केलं का का बाहेरून आणलं.
नाही हो, कशी हा मी घरी केलं सगळं, पाना सगळं घरी केलं. क्रीम आणली बा आता विकत, खालूनच घेतली मी क्रीम, पण सगळं विकत नाही आणलं मी काहीच. ती क्रीम आता घरी थोडी हो- होणार आहे. फ्रेश क्रीम जे भरून टाकली मी ते, बाकीचं सगळं मी घरी बनवलं.
हम्म बरं आहे. पुऱ्या गिऱ्या काय?
छान केलं मम्मी तू आज पुऱ्या बनवल्या. मी बरेच दिवस झाली पुरी खाल्लीच नव्हती.
<laughs> जेव बेटा मग, मुद्दामून केल्या हो पुऱ्या.
आणि हे काय त्या दिवशी तर म्हणस की रॅक अति लावलं आणि ती लावलं, नाश्ता डबल लावलं का त्या?
तुम्हीच तर म्हणा की ताईनं लावलं तर म्हटलं बाई राहू द्यावर.
तसं काही नाही आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने लावा सामान. बाईनं लावलं तसं ना सांगितलं तुझे की तिथे ते सुचलं नाही, त्या ट्रॉलाई सामान ठेव ना, ते दिसलं तर तिनं लावलं. तू तर हिशोबाने लावतो सामान. आणि त्या ह्या भेटल्या होत्या खाली जाता जाता सकाळी मला त्या भांड्यावाल्या मावशी, त्यामुळे बंद केलं बाई बाईनं मला बंद केलं.
हो, मी सांगितलं त्यांना की अं, हिशोब केला मी त्यांचा आणि त्यांना पैसे देऊन दिले त्यांचे. मागच्या महिन्याचे पंधरा दिवस झाले होते त्यांचे एक्स्ट्रा, मी जायच्या पहिले तर पंधरा दिवसाचे पैसे पण दिले मी त्यांना आणि सांगितलं आता आता नका येत जाऊ म्हणून. आणि त्या पोचावाल्या कपड्यावाल्यांना पण सांगितलं.
बापा, मग कोण का नवीन बाय सांगितल्या का कोणी? ह्या बऱ्या होत्या ना आपल्या इतक्या वर्षाच्या ओळखीतल्या, विश्वास झालता, चांगला ओळख झालती, बरं होतं ना ते. का त्याची संग इचकवलं का?
नाही, मला काय त्यांच्यासोबत भांडणं करायचं काय माझा काय संबंध आला? पण मी त्यांना बंद केलं कारण मला आता काही गरज नाही. तसं होते माझ्याच्याने तर करते, ज्या दिवशी नाही झाला त्या दिवशी बघील असं सांगितलं मी त्यांना. कशाला म्हटलं उगाच किती म्हटलं तरी सहाशे सातशे रुपये महिना अं, पोचावाल्याचा जाते, अं, हजार रुपये महिना भांडेवाल्याचा जाते, अं, कपड्यावाल्यांचा अं, दोन तीन हजार वाजतात म्हटलं उगाच कशाले. पोळ्यावाल्या सगळं पोळीवाले पण बंद केलं मी, घरीच केल्या पोळ्या वगैरे.
बापा, हे तर मला नवीनच वाटून राहिले. हे घर मलाच होय ना हे, म्हणजे भांडेवाली बंद, कपड्यावाली बंद, पोळ्यावाली बंद, आणि घरात एवढा धमधम स्वयंपाक, हे एवढी नटून थटून तयार, नाही तर सदान कदा तोंडावर बयस ना, आणि सारे काम पैसे देऊनच खाले ती पोटभर ना भेटे. नेमकं मी माझ घरात हा ना.
पाहि ना तरी असं म्हणत नाहीत हो का म्हणदा तू चांगलं केलं सगळं बंद केलं. लयच आहेत निरा खडूस. जाऊ दे बाई, मी कशी दिसते हे पण नाही सांगितलं. हे राणी.
हा मम्मी.
राणी बेटा, मी कशी दिसते?
खूप छान. तू मम्मी नेहमीच छान दिसते. मम्मी, तू आता न्यू न्यू साडी घालून राहिली ना, तर माहिती आहे का मम्मी, तू आणखी पण छान दिसते. वा मम्मी, तू हातात बांगडी पण घातली, किती छान. म- म- मम्मी, तू तू खूप सुंदर दिसते.
हम्म, पण तो बाबाच्या तोंडात निघते का पाय ना. नाही माझ्या स्वयंपाकाची तारीफ करून राहिले ना माझं कौतुक करून राहिले. एवढी छान ब्रासोची साडी घातली मी घरी, तरी पण म्हणत नाही की चांगली दिसून राहिली म्हणून. सगळं काम केलं, सगळं घर स्वच्छ केलं, एवढा चांगला स्वयंपाक केला, एवढी छान तयारी केली. लय चिकट माणूस आहे. भाजी कशी झाली हो?
चांगली झाली ते जर शिक हाय का अशीन तर दे, नाही तर राहू दे.
आहे ना, अ, क- भरपूर आहे. आवडली ना तुम्हाला? मस्त केली ना?
बरी झाली.
आता येले जरा मस्का लावून म्हणायला लागेन की उद्या मला नेऊन द्या म्हणून. आता जेवण गिवण तर झालं चांगलं, आता शांततेनं म्हणायला लागेल.
<laughs> काम चालू आहे वाटते.
हा, काय नाही, हे फाईल होती ते स्टडी करून राहिलो होतो.
किती मेहनत करता हो तुम्ही, खरंच दिवसभर काम करता. तुमचं डोकं नाही दुखत का हो? नेहमी हे फाईल ते फाईल, हा क्लायंट तो क्लायंट, घर फॅक्टरी, किती दगदग आहे हो तुमच्या जीवाले.
पोटा पाण्यासाठी करा लागते.
हा तरी पण खूप तुमच्या जीवाले दगदग आहे बाई. अहो हळदीचं दूध आणू का करून? नाही बदाम नाही, बदामच अं, बदामचं दूध बनवते. हा छान राहते हिवाळ्यासाठी. हो ना, मी बदाम भिजू घातल्या होत्या दुपारी.
नाही नाही, आता जेवण झालं चांगलं, आता नाही पाहिजे काही. लय चालू आहे गड्या सोय. हे जेव्हा बकऱ्याचा बळी द्यायच्या आधी तिथं नाही हे पूजापाती चालू. सकाळी पकोडे, संध्याकाळी जेवण, रात्री बदामाचं दूध. रवी, बळीचा बकरी बन बनवणं चालू आहे वाटतं तुले.
नाही मी ना बदाम भिजू घातला होता म्हटलं ना संध्याकाळी यांना ना छान बदामचं दूध करून देते. खूप दगदग करता हो तुम्ही. डोकं दाबू का थोडस?
नाही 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 नाही, नको नको दाबू बापा, तसं त्या डोक्यात आहे काही ना काही राहू देते, उगाच तू हाल डोलं करशील.
<laughs> खूपच comedy आहे तुम्ही. तुम्ही घरी असले की नाही मला खूप करमते, बोरच होत नाही. तुम्ही घरी नसले की ना खूप बोर होते बाप्पा. मला तर वाटते तुम्ही फॅक्टरीत जाऊच नाही, दिवसभर घरीच राहा.
हा मग घरी राहिला की पैसे नाही आले की मग ती कोणी भांडशील, काही कमावत ना तुम्ही, पैसेच नसतात. हा
नाही हो, कशी आहो तुम्ही. मी कधी म्हणते का तुम्हाला काही? मला काही पैशाचं कामही नाही पडत कधी. मला पैसे नाही पाहिजेत बापा, कधी काय काम पडते, देवाच्या कृपेने सगळंच आहे माझ्याजवळ, पैशाचं काय.
अच्छा, म्हणजे पैसे नाहीत पाहिजेत, म्हणजे काहीतरी दुसरं काहीतरी प्लॅन आहे. कामं करून टाकतो पटपट, म्हणजे काही ना काही वेळ भेटला पाहिजे.
नाही नाही, काही घाई गडबड नका करू, दगदग तुमच्या जीवाला उगाच. शांततेनं कामं करत जा. मस्त रोजचं काम असलं ते काय फरक पडते आपल्याला, जाच कुठे लागते नाही तरी. शांततेनं कामं करा तुमचे.
हा म्हणजे जाई कुठे लागत नाही, पैसेही पाहिजे नाही, म्हणजे नेमकं आहे काय या रश्मीच्या मनात चालू?
उद्या उद्या फॅक्टरीत मीटिंग वगैरे आहे का हो?
आ? अं, अजून तर काही नाही ठरलं, पण सांगता नाहीत वेळेवर. का बरं?
<laughs> अं, नाही <laughs> अं, मी काय म्हटलं हो, एक दोन दिवसासाठी, तसं चार पाच दिवसासाठी जाते म्हटलं अं, बाबाकडे.
अं, आता आला मेन पॉइंट. अच्छा ठीक आहे, जा ना मग. मग काय, म्हणजे मला वाटलं का माझाच काही विषय आहे का बा, मग जा ना बा, काय विषय आहे, जाय जाय. मम्मीला विचारतो.
मम्मीला मी दुपारीच विचारलं, अं, तुमचीच परमिशन घ्यायची होती. मी तुम्हाला न विचारता काही क- हो म्हणणार आहे का, का काही कुठं जाणार आहे का, म्हणून तुम्हालाच विचारत होती.
अं, नाही नाही बा, आपली काही परमिशन गिरमिशनचं एवढं काही नाही, जा ना जाय, आम्हाला काय जा.
<laughs> मला वाटलंच तुम्ही नाही नाही म्हणसाल. मग उद्या सकाळी ना फॅक्टरीत जाता जाता ना मला तेवढं बाबाकडे ड्रॉप करून द्या, मग तुम्ही तुम्ही तुमच्या कामाला जा.
हा हे ते त्याने जमत का का- का रस्त्यात आहे का तुला गाव काही लावत नाही तो. अं, त्या गावाला जाणं म्हणजे दिवसच जाते माझा. काही काय काय काही लावता का तुझा?
तर बाबाला बोला आणि तू चालली जाय.
लेच आहो तुम्ही. बाबाले तर मी म्हटलंच, पण म्हटलं आता बाबाले कसं एस टी न या अन फालतू ते दगदग, तर तुमच्याजवळ आता गाडी आहे तर म्हटलं तेवढं सोडून द्या. माय बाबा काय येणारच, पण म्हटलं तेवढंच मग तुम्ही नेऊन दिलं तर तेही चांगलं वाटते, तुमची भेट होते. एका बरी मला सोडून द्या आणि थांबू नका ना, चाही नका पिऊ, तसेच चालले. मग मला घ्यायला येसान की नाही त्या दिवशी जेवण करू.
हा म्हणजे नेऊन ये देऊ घ्यायला येऊ. हा हा मला इतका टाइम आहे काय? तू जाय, मी तुला जायला नाही म्हणत. बाबाला फोन कर पण तू चालली जाय आणि घ्यायला याची वाट नको पाहू रे बा. बाबाला म्हणा एसटी ते बसून दिला चालते, तू काळा नाही चालली येतो, मला या काही बोलावू नको, माझा दिवस काही गमावू नको.
कसे हवं म- म- मला आईले बाबाले वाटत नाही का तुम्ही आले पाहिजे म्हणून? तुम्ही आले की त्याला किती आनंद होते. <laughs> द्या ना तेवढं नेऊन आणि घ्यायला या जा. एका परी तुम्ही म्हणसान त्या दिवशी घ्यायला या, पंधरा दिवसांनी आले तर चालते, तुमच्या हिशोबानं तुम्हाला ज्या दिवशी वेळ असला त्या दिवशी.
नाही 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 नाही, रश्मी, ते मी तुला हो काहीच म्हणत नाही. तू हे पाय, आता तो बाबाला फोन कर आणि सकाळी या म्हणा, चालली जाय. तिकडून येताना बाबाचं रिकाम पण असलं तर आणून द्यायला, नाही तर सरळ एसटीत बस आणि चालली ये. मला अर्जंट काम आहे, मी नाही येऊ शकत. अं, ते- ते तू जाय का पर्यंत तुला किती पैसे पाहिजे ते पैसे घेऊन जाय.
हं, लयच ह्याकळ माणूस आहे. मी म्हटलं तेवढं नेऊन दिलं जितकं तेवढंच मा बाबाची दगदग वाजते. पण हे ऐकतात काय? एवढं सकाळपासून येले खाऊ घालून राहिली, पकोडे काय केले, एवढे मोठा स्वयंपाक केला मी तीन वाजतापासून, काय फायदा? माझ्या बाबा तर येतातच, तेल तर मी फोन केलाच. माझ्या बाबा का नाही म्हणतात? माझ्या बाबा ते एका शब्दात ऐकतात मला. म्हटलं बाबा मला घ्यायला या, तर बाबांना काहीच नाही म्हटलं की मला काम आहे, काय होत नाही बाई, काय येत नाही. माझ्या बाबा लय लाड करतात मला. हा माणूस कधी काही ऐकत नाही मला.
अरे रश्मी, ते बदामचं दूध करता होतं, कर बरं मग. साखर नको टाकू त्यात, अगदी थोडीशी टाकजो.
बदामचं दूध नाहीये, बदामच नाहीये, संपल्या बदामही संपल्या, दूधही संपलं. हं, मला ऐकत नाही बोलले गेले मी बदामचं दूध करून देतो नाही.
घातल्या का मग? हो म्हटलं असतं तर पुरलं असतं, चांगलं बदामचं दूध तरी प्यायला भेटलं असतं. आता बदामचं काय साधंही दूध नाही देत. हे सकाळचा चहा भेटला तर उपकार का भे, अद्रक कुट्ट्यासारखं मा नावानं कुट्टे अद्रक आणि इलायची सकाळी.